नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या व्हिडिओत. मित्रांनो, भारत आणि झिम्बाब्वे यांच्यात 5 T20 सामन्यांची मालिका खेळली जात आहे. ही मालिका संपल्यानंतर लगेचच भारत आणि श्रीलंका यांच्यामध्ये 3 T20 आणि 3 एकदिवसीय सामन्यांची मालिका खेळली जाणार आहे. या मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा झाली नसली तरी या मालिकेचे वेळापत्रक समोर आले आहे. कसं असणार आहे हे वेळापत्रक, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, श्रीलंका दौऱ्याला 27 जुलैपासून सुरुवात होणार आहे. मालिकेतील पहिला T20 सामना हा 27 जुलैला पार पडेल, तर दुसरा T20 सामना 28 जुलैला खेळला जाईल. मालिकेचा तिसरा आणि शेवटचा T20 सामना 30 जुलैला खेळला जाईल. हे तीनही सामने भारतीय वेळेनुसार संध्याकाळी 7 वाजता खेळले जातील. श्रीलंकेतील पल्लेकेले स्टेडियमवर हे सामने आयोजित करण्यात आले आहे. मित्रांनो, T20 मालिका संपल्यानंतर एकदिवसीय मालिकेचंही वेळापत्रक समोर आलं आहे. पहिला एकदिवसीय सामना हा 2 ऑगस्ट रोजी खेळला जाईल, दुसरा सामना 4 ऑगस्ट रोजी आणि मालिकेचा शेवटचा आणि तिसरा एकदिवसीय सामना 7 ऑगस्ट रोजी पार पडेल. हे तीनही सामने श्रीलंकेची राजधानी कोलंबो येथे आयोजित करण्यात आले आहे. हे तीनही सामने भारतीय वेळेनुसार दुपारी 2:30 वाजता सुरू होतील.